नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, होळी हा सण रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा सण म्हणून साजरा केला जातो. हा सण वाईटावर चांगल्याचा विजयाचं प्रतीक आहे. तसंच होळी हा सण आपल्या वाईट गोष्टींची आहुती देण्याचा सुद्धा हा सण आहे. बघा, ही परंपरा आपल्या घरात ही परंपरा खूप जुनी चालत आलेली आहे की आपल्याकडे होलिका दहनाला आपण होळीमध्ये काही वस्तूंची आहुती देतो किंवा आपण त्या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये त्या वस्तू आपण अर्पण करणे ही एक खूप जुनी परंपरा आहे. त्यामुळे असं मनात वाटून घेऊ नका की आपणच काहीतरी उपाय करून किंवा तोडगा करून काही अर्पण करतो का, नाही. प्रत्येकजण आपापल्यासाठी ह्या गोष्टी करत असतात, फक्त प्रत्येकजण कोणाकोणाला सांगत नाही. तर बघा, तुम्ही वर्षातून एकदाच ह्या गोष्टी अर्पण करू शकता आणि ह्या वस्तूंना तेवढंच महत्त्व आहे, कारण हा उपाय आपण वर्षातनं एकदाच होळीच्या दहनाच्या दिवशी करू शकतो. तर बघा, तुम्हाला जर काही शारीरिक, मानसिक, आर्थिक किंवा बाकी कुठल्या पण अडचणी असो, प्रॉब्लेम्स असो, तर ह्या वस्तू तुम्ही होळीच्या अग्नीमध्ये तुम्ही ह्या अर्पण करायच्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे हे उपाय जेव्हा तुम्ही करत आहात किंवा जेव्हा तुम्ही किंवा करणार आहे तर अजिबात कोणाला सांगू नका. आता आपण व्हिडिओ बघतो, ठीक आहे, पण आपण बघा, आपण सांगतो, अगं तू हे केलंस का, मी आज माझ्या मुलावरून उतरून टाकलं, हां तू हे केलंस का, किंवा आपण होळीच्या समोर राहून हे करणं अजिबात योग्य नाही. तुम्ही हे उपाय घरी गपचूप कोणाला न सांगता किंवा ह्याचा प्रॉपोगंडा किंवा ह्याचं वर्चस्व न करता तुम्ही हे उपाय स्वतःसाठी करा. आता हे उपाय काय आहे तर बघा, पहिला उपाय म्हणजे भरपूर लोकांची लग्न जमत नाही आहे किंवा चांगला जोडीदार मिळत नाही आहे किंवा डिवोर्स झालेला असेल तर लग्न परत होत नाही आहे, योग्य साथीदार मिळत नाही आहे, तर तुम्ही सात जी हळकुंड असेल, भले मग ती छोटी असे ना मोठी असे ना, फक्त किडलेली नसावी, सात तुम्हाला हळकुंड घ्यायची आहे. आणि ज्यांचं लग्न ठरत नाही आहे त्यांनीच आपल्या उजव्या हातामध्ये घ्या आणि तुमच्या डोक्यावरून तुम्हाला क्लॉकवाईज, म्हणजे जसं घड्याळाचा काटा फिरतो तसं डोक्यावरून क्लॉकवाईज सात खेपा तुम्हाला उतरवायची आहेत आणि ती तुमच्या जी सार्वजनिक होळी असते तिथं नेऊन ती होळीच्या अग्नीमध्ये अर्पण करायची आहेत. होळीला प्रार्थना करायची आहे आणि होळीभोवती तुम्हाला तीन, पाच किंवा अकरा प्रदक्षिणा काढायच्या आहेत. आता तुम्हाला जर पितृदोष असेल तर तुम्ही सात लवंग्या अख्खाले घ्यायचे आहेत. सात लवंगा घ्या आणि त्याचबरोबर सात कापूर घ्या, ते मुठीमध्ये धरा आणि तुमच्या होळीच्या अग्नीमध्ये त्या अर्पण करा किंवा त्या होलिका दहनाच्या वेळेला तुम्ही अग्नीत त्या अर्पण करा किंवा टाकून द्या. त्यामुळे तुमचा पितृदोष आहे तो सुद्धा हळूहळू कमी व्हायला लागतो. हे केल्यावर तुम्हाला होळीची जी दहनची जी आग आहे किंवा अग्नी आहे त्याला तीन, पाच किंवा सात किंवा अकरा प्रदक्षिणा तुम्हाला न चुकता या घालायच्या आहेत. आता जर तुमच्या मुलाला किंवा कुठल्याही फॅमिली मेंबर्सना दृष्ट जर लागत असेल तर तुम्ही सात पिवळ्या कवड्या घेऊ शकता किंवा एक जो शेंडी असलेला नारळ आहे तो घ्या, मुलांना समोर उभं करा, त्याच्या पूर्ण डोक्यावरून क्लॉकवाईज हा तुम्ही नारळ सात खेपा तुम्हाला फिरवायचा आहे आणि तो तुम्हाला अग्नीमध्ये नेऊन अर्पण करायचा आहे. आता घराला सुद्धा दृष्ट लागते. बघा, आपण म्हणतो की काय खेळतं घर होतं आणि एकदमच त्यांचं होतच नव्हतं झालं, बहुतेक या घराला ना दृष्ट लागली आहे किंवा तिथं कोणीतरी वाढणे किंवा खूप कटकटी होऊन त्या घरामधले विभक्त होणे, एकोपा भंग होणे, असे जे गोष्टी आहेत ना, किंवा कोणी येऊन जातं आणि आपल्या घरातलं पूर्ण वातावरण खराब होतं, तर तुम्हाला होळी दहनाच्या दिवशी सूर्यास्तानंतर एक तुम्हाला नारळ घ्यायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या घराची दृष्ट काढायची आहे. आता भले मग तुम्ही रेंटच्या घरात राहा किंवा स्वतःच्या घरात राहा, दृष्ट ही सगळ्यांनाच लागते. तर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी साधारण साडेसात सात नंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, तुमच्या मेन डोरच्या उंबऱ्याच्या बाहेर यायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या मेन डोरच्या जिथं तुम्ही प्रवेश करता तिथं तुम्हाला बाहेर येऊन समोर थांबायचं आहे. आता जेव्हा तुम्ही समोर थांब थांबता तेव्हा तुमचा हॉल असेल किंवा पॅसेज असेल तर तिथं कोणीही थांबता कामा नये, तो मोकळा असावा, लाईट लावलेली असावी आणि तो मोकळा असावा. तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला हा नारळ तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे, पूर्ण सर्कल जसं आपण करतो क्लॉकवाईज तसं सात खेपा तुम्हाला तुमच्या मेन डोरची दृष्ट काढायची आहे बाहेर थांबून. ही दृष्ट तुम्हाला सूर्यास्तानंतर काढायची आहे आणि तसंच सात खेपा जेव्हा तुम्ही ती दृष्ट काढाल ती तो नारळ तुम्हाला तसंच अग्नीमध्ये नेऊन अर्पण करायचा आहे. जी सार्वजनिक अग्नी आहे किंवा सार्वजनिक होळिका दहन जिथं होतं तिथं नेऊन तो तुम्हाला नारळ अर्पण करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही तीन प्रदक्षिणा काढायच्या आहे आणि घरी यायचं आहे आणि हातपाय धुवायचे आहेत, मग तुम्ही होळिका दहनला तुम्ही जाऊ शकता. आता बघा, आर्थिक संकट, आर्थिक अडचण, आर्थिक चणचण जर तुम्हाला भासत असेल तर तुम्ही होळी दहन जे असतं त्याच्या आदल्या दिवशी किंवा सकाळी दोन खाऊची पानं आणा, ती तुपामध्ये भिज भिजवा, पूर्ण भिजत घाला आणि ती होळीच्या अग्नीमध्ये तुम्हाला अर्पण करायची आहेत. जर तुम्हाला आर्थिक चणचण असेल तर तुम्ही हे जर करू शकत नसाल तर सिंपल गोष्ट म्हणजे पाच किंवा सात बत्ताशे घ्या आणि ते सुद्धा तुम्ही त्या अग्नीमध्ये अर्पण करू शकता.
आता तुमच्या व्यवसायात अडचणी येत असतील तर चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि ती तुमच्या दुकानावरून किंवा स्वतः वरून सात खेपा क्लॉकवाईज फिरवून ती अर्पण करायची आहे. आता आपलं घर धनधान्याने भरून राहावे किंवा वर्षभर अन्नाची कमतरता भासू नये, कारण अन्न हे सगळं असतं. जर तुम्ही अन्न खाल्लं तर तुमची हेल्थसुद्धा टिकते आणि तुम्ही कामसुद्धा करू शकता, कारण त्याच्यापासूनच आपल्याला एनर्जी मिळते. तर तुम्ही त्या पवित्र अग्नीमध्ये मूठभर गहू आणि मूठभर ज्वारी घेऊन तुम्ही त्या होळीच्या अग्नीमध्ये अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या घरात धनधान्याची वर्षभर भरभराट राहते. तर असे अगदी साधे सोपे उपाय आहेत, काही ह्याच्यामध्ये तुम्ही वेगळं करत नाही, कारण प्रत्येकजण आपापलं चांगलं आपलं चांगलं होण्यासाठी हे उपाय गुपचूप करत असतात आणि ते कोणाला सांगत नसतात. तर तुम्ही या सगळ्या वस्तू, या सगळं असे हे जे उपाय आहेत ते करून तुम्ही या पवित्र अग्नीमध्ये होळी दहनाच्या दिवशी तुम्ही हे अर्पण करू शकता. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.